मराठवाड्याच्या 34 मंडळामध्ये अतिवृष्टी, निम्मी मंडळ एकट्या जालना जिल्ह्यात. जालन्यात 24 तासात 49 महसूल मंडळापैकी 17 मंडळात अतिवृष्टी. 6 मे पासून मान्सून पूर्व पावसाला सुरुवात. गेल्या 24 तासात जालना जिल्ह्यात सर्वाधिक 44 मिलीलीटर पाऊस, तर बदनापूर, परतूर, सृष्टीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. मराठवाड्याच्या 34 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून त्यातील निम्मी मंडळं एकट्या जालना जिल्ह्यामध्ये आहेत. गेल्या 24 तासामध्ये सर्वाधिक जालना जिल्ह्यात 44 मिलीलीटर दमदार पाऊस झालाय. जालन्यात गेल्या 24 तासात 49 महसूल मंडळापैकी 17 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. जिल्ह्यात 6 मे पासून पावसाला सुरुवात झाली, तेव्हापासून आतापर्यंत 22 दिवसामध्ये 16 दिवस पाऊस पडलाय. मे महिन्यात 16 पावसाळी दिवसाची ही अनेक वर्षात पहिलीच वेळ असावी. जालना जिल्ह्यात जालना शहर 66 मिलीमीटर, जालना ग्रामीण 66 मिलीमीटर, परतूर 102 मिलीमीटर, वाटूर 65 मिलीमीटर, आष्टी 66, सृष्टी 102, बदनापूर 65, शेलगाव 69, बावणेपांगरी 68, रोशनगाव 65, तीर्थपुरी 69, कुंभारी पिंपळगाव 69, अंतरवाली 69, रांजणी 69, जामसमर्थ 66 आणि मंठा 73 मिलीमीटर एवढी पावसाची नोंद झाली आहे.